पंढरपूर अर्बन बँकेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाचा उपक्रम असलेल्या महिला केंद्रित पर्यटन धोरणाअंतर्गत व्याज परतावा कर्ज योजनेचा शुभारंभ दिनांक 16 जून रोजी अर्बन बँकेच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आला. यावेळी चेअरमन सतीश मुळे, कर सल्लागार अनंत नाईक नवरे, बँकेचे संचालक हरीश ताठे, ऋषिकेश उत्पात, अमित मांगले, संगीता पाटील, बँकेचे कार्यकारी अधिकारी उमेश विरधे, व्यवस्थापक गणेश हरिदास यांच्यासह विविध संचालक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या प्रतिमेचे पूजन सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तर चेअरमन सतीश मुळे यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. पंढरपुरातील प्रसिद्ध कर सल्लागार तथा उद्योग मार्गदर्शक अनंतराव नाईक नवरे यांनी उपस्थित महिला भगिनींना योजनेची माहिती देत मोलाचे मार्गदर्शन केले.
संचालिका यांच्या महिलांचा खास मेळावा तिने बोलवला आणि त्यात आई योजना महाराष्ट्र शासनाची जी आहे ती महिलांना आणि पर्यटन धोरणाच्या अंडर आहे. त्यामध्ये शासन आपले व्याज भरणार आहे, आपण फक्त नियमित हप्ते भरायचे आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या महिला भगिनींनी त्याचा लाभ घ्यावा. आपल्याला सविस्तर माहिती साहेब देतील. परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो.
पुंडरीकाय दातुं मुनींद्र समागत्य तिष्ठन्तम आनंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग. पंढरपूर अर्बन बँकेचे चेअरमन सतीशराव मुळे, संचालक, ज्येष्ठ संचालक हरीश काका ताठे, ऋषिकेश उत्पत साहेब, मांगले साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला त्या डॉक्टर संगीता पाटील व आपण सर्व उपस्थित महिला भगिनी, हा प्रोजेक्ट पूर्णत्वाला नेणारे अनंतराव नाईक नवरे व सर्व स्टाफ यांचं मी स्वागत करतो. आता सांगितल्याप्रमाणे कर्ज हे 15 लाख तुम्हाला मॅक्झिमम लिमिट आहे. तुमचं 5 लाखात प्रोजेक्ट होत असेल तर 5 लाखच घ्या. कर्ज मिळतंय म्हणून कोणी घेऊ नये, कारण ते परतफेड तुम्हाला करायचं आहे. फक्त ती परतफेड जर वेळेत केली, 3 महिने जर रेग्युलर हप्ते भरले तरच त्याचं व्याज तुम्हाला तुमच्या डायरेक्ट खात्यात जमा होणार आहे. अतिशय अशी चांगली स्कीम आहे. आईमध्ये जे काही योजना आहेत त्या तुम्हाला नाईक नवरे साहेब सांगतील. होमस्टे, किचन, एखादी महिलांनी जर टुरिस्ट गाडी घेतली तर ती टुरिस्ट गाडी, अशा यातल्या काही काही योजना आहेत. एखादी शेती जर असेल गावाच्या एक 2-3 किलोमीटर तिथं कृषी पर्यटन योजना, अशा काहीतरी आजच हरिभाऊ जिल्हाधिकाऱ्यांनी 200 कोटी रुपये मंजूर केलेत हे कृषी पर्यटनसाठी. त्यात उजनीमध्ये पण पर्यटन केंद्र आहे आणि पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट हे पण त्यात गावं घातलेले आहेत. तर या सगळ्यांनी आपण नाईक नवरे साहेबांच्याकडे जाऊन त्याचा फॉर्म भरून LOI आणायचं आहे आणि हप्ते रेग्युलर भरायचे आहेत. यामध्ये तुम्हाला तारणही द्यावं लागणार आहे. कर्जदाराकडे तारण नसेल तर जामीनदाराचंही तारण द्यावं लागेल. तारणी कर्ज हे आहे, ह्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा. जे या आईमध्ये बसत नाहीत त्यांना दुसरी पण योजना आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ. त्यामध्ये मराठा समाजाच्या बंधू भगिनी शिवाय ज्या समाजाला इतर महामंडळ नाही असा समाजही त्यामध्ये बसतो. त्यामध्ये असेच व्याज परतावा योजना आहे. आणि वसंतराव नाईक महामंडळ यामध्ये जवळजवळ सर्वच लोकांना 10 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज आहे. यामध्ये फक्त बिनव्याजी कर्ज मिळतंय म्हणून काढायचं नाही आहे, तर त्यातनं काहीतरी रोजगार निर्माण व्हावा आणि त्याची उन्नती व्हावी, आपल्या परिवाराची उन्नती व्हावी, या निमित्त या योजना आपल्या बँकेचे मार्गदर्शक आदरणीय प्रशांत मालक परिचारक यांनी आपल्या बँकेला मंजूर करून घेतलेले आहेत. त्याचा सर्वांनी आपण लाभ घ्यावा असे मी आपणाला विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाला सीमाताई परिचारक येणार होत्या, पण त्यांना काल थोडं तब्येत हे झाल्यामुळं, फिवर असल्यामुळं त्या येऊ शकल्या नाहीत. त्यांनी या कार्यक्रमाला सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. जे लोक आले नाहीत त्यांना पण तुम्ही पब्लिसिटी करा, आपले नातेवाईकांना सगळ्यांना सांगा. सगळ्यात जी काय असेल प्रसिद्धी तर माउथ पब्लिसिटी आहे, हे तुम्हाला माहिती आहे. सगळ्यात जास्त माउथ पब्लिसिटी कुठली झाली होती आपल्या ह्याच्यात? कुठली झाली होती? गणपती दूध प्यायला. सगळ्या भारतात गणपती दूध प्यायला झालं. ही स्कीम सगळ्यांनी सांगा, जास्तीत जास्त स्कीमचा फायदा घ्या, बँकेचे सभासद व्हा, आपली उन्नती करा, अशी मी संचालक मंडळाच्या वतीनं आपल्याला आवाहन करतो. जय हिंद, जय सहकार.
पण बऱ्याचदा महिलांना मी नेहमी मार्गदर्शन करताना सांगते, स्पेशली बचत गटांना, एक कर्ज फेडण्यासाठी आपण दुसरं कर्ज फेडतो आणि म्हणून आपलं व्याजदर वाढत जातो. एक हप्ता आपण किंवा एक EMI चुकवला की आणखीन एक लोड होतो, व्याज वाढतं, चक्रवाढ व्याज वाढतं आणि मग आपल्याला वाटतं की कर्ज घेणं चुकीचं आहे आणि आपण दारिद्र्यात जातो. पण आई योजनेचं कर्ज हे आपला व्यवसाय चालू करण्यासाठी किंवा वृद्धिंगत करण्यासाठी आहे. हा स्पेशली कोकणामध्ये महाबळेश्वर मध्ये पर्यटन म्हणून राबवला गेलेला आहे, बऱ्याच महिलांनी तो राबवलाय. आता आपल्याकडे जरी पर्यटन अगदी नैसर्गिकदृष्ट्या नसलं तरी धार्मिक पर्यटन आहे आणि कृषी म्हणजे आपल्या आजूबाजूला 90-96 खेडेगाव आहेत, बरेच जण शेतकरी आहेत. तर अशा लोकांना थोडी जरी जमीन असेल आणि तुम्ही तिथे होमस्टे केला किंवा मंदिराच्या आजूबाजूला ज्यांचे वाडे आहेत, घरं आहेत, त्यांनी होमस्टे किंवा अगदी वाखरीपासून कोर्टीपर्यंत इकडे लांबपर्यंत तुम्ही केलं तर वारकरी मंदिराच्या आजूबाजूला 10 ते 20 किलोमीटर राहत असतात किंवा त्यांना होमस्टे हवा असतो, म्हणजे एक दिवस राहायचं असतं, 2 दिवस राहायचं असतं, आजूबाजूला दर्शन करायचं असतं. तर तुमच्या घरामध्ये एक खोली असू देत, 4 असू देत, इथे तुम्हाला माहिती देण्यातच येईल. 4 खोल्यांपासून 11 खोल्यांपर्यंत आपण होमस्टे करू शकतो. अर्थात खोली बांधायला, घर बांधायला हे कर्ज मिळणार नाही, पण त्यामध्ये ज्या तुम्ही सोयी देणार आहेत पर्यटकांना, म्हणजे तुम्ही बेड, फर्निचर, फ्रीज, काही ज्या वस्तू घेणार आहेत त्याच्या पावत्या दाखवून आपण हे योजना मंजूर करून घेतो. आपल्याला वाटेल की मग सगळीकडे तर कर्ज देतात, व्याजदर घेतात, मग यामध्ये काय विशेष आहे? तर हे जे व्याज आहे ते आपल्या अकाउंटवरती आपण जसे EMI वेळेत फेडू तसं आपल्याला जमा होणार आहे. म्हणजे आपण जेवढा EMI भरू व्याजाच्या रूपानेच, नेहमी जसं कर्ज घेतो 12% व्याजदर असणार आहे त्याचा, 12%नीच आपल्याला बँकेला भरायचे. आणि जर आपण वेळेत फेडत गेलो तर ते 12 वरचे रुपये आहेत ते आपल्या अकाउंटला दर 3 महिन्यांनी किंवा 6 महिन्यांनी जमा होणार आहेत. आणि पण तुम्ही यातला एक EMI किंवा एक हप्ता चुकवला तर तुम्ही ती शासनाची योजना घेऊ शकत नाही. म्हणून वेळेवर फेडणं फार गरजेचं आहे आणि आपल्याला पण तो लोड होणार नाही. आता विरदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 5 लाखाची गरज आहे, 50,000ची गरज आहे का 15 लाखाची आहे, हे आपण व्हेरिएशनमध्ये जे गरज आहे तेवढंच कर्ज घ्यायचं आहे. खूप घ्यायची काही गरज नाही. तुम्हाला जर 15च्या 15 लागणार असेल तर जरूर घ्या, पण त्यातून तुमचा व्यवसाय, तुमचा EMI जाणार आहे का ते पहा. अगदी छोटा म्हणजे पर्यटन, अगदी कॅरी व्हॅन म्हणतो आपण, म्हणजे रेस्टॉरंटसारखी गाडी असते, B&B म्हणजे ब्रेड आणि बेड, म्हणजे रात्री झोपायची सोय केली, सकाळी नाश्ता दिला, त्याचं जे तुम्ही देणार आहात किंवा त्याच्यातून कमवणार आहात त्यातून सुद्धा तुम्हाला लोन घेण्याची परमिशन आहे. म्हणजे बऱ्याच त्याच्यामध्ये क्लॉजेस आहेत, ते तुम्ही वाचा, बघा, माहिती घ्या आणि त्याच्या कागदपत्रांची पूर्तता करा आणि मग तुम्ही नक्की कर्ज घ्या. आपण फक्त बँकेची मुद्दल वापरणार आहोत, आपलं जे व्याज आहे ते आपल्याला परत मिळणार आहे आणि बँकेची जी काही प्रोसेसिंग फी असेल किंवा काही ते बँकेचे नियम असतील ते मात्र इथे लागू पडणार आहे. आणि स्पेशली ही योजना फक्त महिलांसाठी आहे, म्हणजे महिलांनी पुढे येऊन कष्ट करतच असतात पण त्यांच्या नावावर व्यवसाय नसतो, त्यांच्या नावावर इन्कम नसतो. आता बऱ्याच जणी आल्यात पण ITR काढलेल्या नाही आहेत. आपण कमवू किंवा नाही कमवू, आपण ITR किंवा रिटर्नसाठी नेहमी फाईल केली पाहिजे, कारण आयुष्यात कधी पुढे गरज पडली, संकट आलं तर आपण ह्याच्या जोरावर छोटं मोठं कर्ज घेऊ शकतो, स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो. ह्या योजनेअंतर्गत नाईक नवरे सर अधिक माहिती देतील तुम्हाला. परत सुद्धा लागली माहिती तर आपण त्यांचा फोन नंबर, माझा फोन नंबर घ्या किंवा बँकेत येऊन कुठल्याही ब्रांचला तुम्ही याची चौकशी करू शकता. आणि मला वाटतं की तुम्ही सगळ्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, आधीची कर्ज सगळी नील व्हावी आणि नव्याने छान व्यवसाय करावा. दिवाळी जवळ येते तोपर्यंत तुम्ही कागदपत्र करा आणि दिवाळीच्या पाडव्याच्या मुहूर्तावर चांगल्या व्यवसायाला तुम्ही आरंभ करावा. आपल्याकडे सुगरण तर आहे, म्हणजे आपल्याकडे शिक्षण नसेल तर तुमच्या हाताला चव नक्कीच आहे, त्यामुळे त्या व्यवसायामध्ये सुद्धा तुम्ही पडू शकता आणि छान रेस्टॉरंट, एखादं हॉटेल काढू शकता. अगदी रेंटच्या खोलीमध्ये सुद्धा तुम्ही ते करू शकता. आपली स्वतःचीच पाहिजे असं काही नाही आहे, पण तुम्ही तुमच्या कपॅसिटीप्रमाणे जरूर घ्या आणि अधिक अधिक संपन्न व्हा. ह्या निमित्ताने मी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देते. बँकेने आणि संचालक मंडळाने मला इथे बोलण्याची संधी दिली, जी योजना आणली ती तुमच्यासमोर मांडण्याची, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्व सहकाऱ्यांचे आणि मान्यवरांचे आभार मानते. धन्यवाद.
माझी ओळख सर सांगतो की मी अनंत नाईकनवरे, कर सल्लागार, पंढरपूर. गेली 15 वर्ष मी टॅक्सेशन क्षेत्रामध्ये काम करतो. म्हणजे यामध्ये टॅक्सेशन आणि गव्हर्नमेंट स्कीम यामध्ये मी मोठ्या प्रमाणावर काम केलेलं आहे. तर ज्यावेळेस मला आई योजनेसंदर्भात मला समजलं, म्हणजे सुरुवातीला मी अण्णासाहेब पाटील महामंडळ ज्यावेळेस ही योजना ॲक्टिव्ह झाली त्यावेळेस ह्याचंही काम मी मोठ्या स्वरूपात काम केलं. त्याच धर्तीवर आपल्याला आई ही योजना आणली गेली. यामध्ये मी काय जास्त वेळ घेणार नाही, पण थोडक्यात मी तुम्हाला आई योजनेविषयी माहिती सांगतो. तर पर्यटन व्यवसायासाठी व पर्यटन उद्योजकांसाठी पर्यटन महासंचालनामार्फत ही योजना केली आहे. म्हणजे महिलांना जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर उद्योजक व्हावं या अनुषंगाने ही योजना गव्हर्नमेंटने आणली. तर यामध्ये कसं आहे की जसं अण्णासाहेब पाटील योजना जी आहे ती मराठा व्यावसायिकांसाठी होती, तसं ही पर्यटन आई योजना जी आहे सर्व व्यावसायिकांसाठी आहे. हा आपल्याला प्लस पॉईंट आहे. फक्त ही या ठिकाणी फक्त महिलांसाठी ही योजना आहे. यामध्ये <clears throat> business जे आहेत त्यामध्ये असतील रेस्टॉरंट आहे, कॅफे आहे, परंतु होमस्टे आहे. समजा काही महिला असतात की छोटे मोठे समजा नाश्ता सेंटर चालवतात, तर तुम्ही एखादी मालवाहतूक गाडी घेऊन त्यामध्ये तुम्ही किचन करून ती गाडी तुम्ही पाहिजे त्या पद्धतीनं कुठेही लावून त्यामध्ये तुम्ही बिझनेस करू शकता. दुसरी गोष्ट, आपले कसं धार्मिक क्षेत्र आहे, या धार्मिक क्षेत्रामध्ये एक तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्रामध्ये की मंदिराच्या आसपास जेवढे छोटे मोठे व्यावसायिक असतात त्या सर्वांना ही योजना लागू आहे. त्यामध्ये समजा उदबत्ती असेल किंवा कोणतेही व्यवसाय, नारळाचा व्यवसाय असेल, ह्या सर्वांना ती योजना लागू आहे. त्या ठिकाणी आपल्याला यामध्ये डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला मी सांगतो की यामध्ये डॉक्युमेंटमध्ये आपल्याला आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल, एक कॅन्सल चेक एक लागेल, लाईट बिल लागेल, उद्योग आधार, शॉप ॲक्ट लायसन एक लागेल. जर समजा रेस्टॉरंट कॅफे जर हा बिझनेस असेल तर आपल्याला अन्न भेसळ पण आपल्याला काढून घ्यावं लागेल. त्यामध्ये एक प्रतिज्ञापत्राचा एक नमुना असतो, तो आहे माझ्याकडे, तुम्हाला तसं तुम्हाला देतो. 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आपल्याला प्रतिज्ञापत्र करायचं आहे. साधारणतः हे 6 आपल्याला त्यामध्ये डॉक्युमेंट लागणार आहेत. तर यामध्ये आपल्याला मेन मुद्दा कसा आहे की सुरुवातीला तुम्हाला बँकेत जावं लागेल, कारण या योजनेला आपल्याला बँक पहिल्यांदा तयार करावी लागेल. बँक तयार असल्याशिवाय आपल्याला लोन मिळणार नाही. त्या ठिकाणी तुमचं सिबिल हा पार्ट खूप महत्त्वाचा विषय आहे. तर दुसरी गोष्ट, तुम्ही जो बिझनेस करताय तो IT return आपल्याला बँकेमध्ये दाखवणं गरजेचं आहे. समजा 2 वर्ष 3 वर्ष असेल त्याचं रिटर्न असेल, शॉप ॲक्ट असेल, उद्योग आधार असेल. तर माझ्या एक महिलांना विनंती की आपण ज्या मॅडमने सांगितलं की बऱ्याच महिला बिझनेस करतात पण IT return भरत नाहीत, त्यामुळं महिलांना एक विनंती की ज्यावेळेस आपण बिझनेस करतो त्यावेळेस IT return प्रत्येक महिलांना भरणं गरजेचं आहे. या ठिकाणी वयोमर्यादा जी आहे ते वयोमर्यादा 18 ते 60 या वयापर्यंत आहे. तर ह्याची कर्जाची जी मर्यादा आहे ती 15 लाख आहे. म्हणजे 15 लाखामध्ये तुम्हाला 7 वर्षापर्यंत किंवा 5 वर्षात पण परतफेड घेऊ शकता. त्यामध्ये साधारणतः 4.5 लाखाचं व्याज हे तुम्हाला महामंडळ तुम्हाला या माध्यमातून देणार आहे. ज्यावेळेस आता हे डॉक्युमेंट जर तुम्ही ऑनलाईन सबमिट केली, महाटुरिझम म्हणून एक वेबसाईट आहे, त्या ठिकाणी हे डॉक्युमेंट आपण अपलोड करायचे. अपलोड केल्यानंतर वरती डॉक्युमेंट नंतर LOI generate होतो. LOI म्हणजे लेटर ऑफ इंटेंट. हे आपण घेऊन बँकेमध्ये जायचं, बँकेमध्ये ते डॉक्युमेंट सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर आपणाला नंतर ज्यावेळेस लोन डिस्बर्स होतं त्यावेळेस loan account statement, disburse letter, EMI schedule हे जे काही बँकांचे जे डॉक्युमेंट आहेत ते परत आपण पोर्टलला सबमिट करायची. पोर्टलला सबमिट केल्यानंतर क्लेम फॉर्म जनरेट होतो. क्लेम फॉर्म जनरेट झाल्यानंतर ज्यावेळेस आपला हप्ता निवास असतो, समजा 5 तारखेला हप्ता आहे, त्याच तारखेला तुम्ही भरला गेला पाहिजे. एक दिवस आधी किंवा 2 दिवस आधी हे असं भरून आपल्याला चालत नसतं. ज्या तारखेला हप्ता आहे त्या तारखेलाच भरायचा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक महिन्याच्या आतमध्ये, आता साधारणतः हे तर व्याज दर मी काल चौकशी केली ते 15 दिवसाच्या आतमध्ये ह्या योजनेची व्याज येते. हा प्लस पॉईंट असा आहे की ही योजना नवीन असल्यामुळं आपल्याला व्याजाचा जो परतावा आहे तो आपल्याला स्पीडमध्ये मिळणार आहे, कारण ह्या ठिकाणी त्यांनी तरतूद पण त्या पद्धतीने गव्हर्नमेंटने केलेली आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला 5 वर्ष प्रॉपर प्रोसेस करावं लागणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही प्रत्येकानं आपल्या समजा जी काय समजा एखाद्या वेळेस समजा आपलं सेव्हिंग अकाउंट असेल, समजा आपल्याला मग 3 महिन्या महिन्यात जाणे होत नसेल तर सेव्हिंग अकाउंटला पैसे आपण जमा करून ते पैसे आपण बँक त्या पद्धतीनं इश्यूज करून घेते, तसं केलं तरी चालते, त्यामध्ये काही अडचण नाही. एवढं मी सांगतो. परंतु दुसरी गोष्ट अशी की या कनेक्टेड जे काही कोणाची त्रुटी असतील, क्वेरी असतील, तुम्ही 1-2 मिनिटं तुम्ही मला विचारू शकता बिझनेसच्या रिलेटेड महिलांसाठी.
पंढरपूरमध्ये पहिल्यांदाच कुठली तरी बँक आई या शासन योजनेला पहिल्यांदाच मार्केटमध्ये घेऊन आली आहे. शासनाच्या आदरणीय कैलासवासी सुधाकर पंत परिचारक मालक यांच्या मार्गदर्शनाखाली व मोठ्या प्रशांत मालकांच्या मार्गदर्शनाखाली बँकेने आजपर्यंत शासनाच्या विविध योजना कायम सर्वसामान्यांसाठी, पंढरपूरकरांसाठी आणलेल्या आहेत मार्केटमध्ये. यामध्ये ह्या 0% व्याज योजना आहेत. 100% तुम्हाला व्याज परतावा मिळणार आहे. तर कर्जाच्या बाबतीत थोडक्यात सांगायचं झालं तर बँकेचा अधिकारी म्हणून थोडक्यात माहिती देतो. कर्जामध्ये कुठलंही कारण तारण बघूनच कर्ज देता येतं. समोर घेणाऱ्यांची रिपेमेंट कॅपॅसिटी आपल्याला पाहिली जाणार आहे. त्यानुसार 15 लाख द्यायचे म्हणून 15 लाख कर्ज मिळणार नाही आहे. आपली रिपेमेंट कॅपॅसिटी किती बसती हे महत्त्वाचं आहे. त्यात ते पाहूनच आपल्याला कर्ज देता येणार आहे. तुम्ही कर्ज कुठलंही घ्या, तुम्ही फायनान्स कंपनीकडे कर्जाला गेला तर तुम्हाला 33% व्याजदर देतात, 0% दाखवतात. बजाज फायनान्सकडे गेला तरी तुम्हाला दिसून येतं, स्टेटमेंट दाखवतं, 33% जातं. पंढरपूर अर्बन बँक रिड्युसिंग व्याजदराने तुम्हाला व्याज परतावा देते. आत्ताही त्यांना तुम्हाला सगळे रिड्युसिंगमध्ये सर्व कर्ज योजना उपलब्ध आहेत. 8.5% घर योजना आपल्याला उपलब्ध आहे. तुम्हाला शासनाच्या सबसिडी, पंढरपूर अर्बन बँक पंढरपुरातली पहिली बँक ठरली आहे जिनं प्रधानमंत्री आवास योजनेतल्या सगळ्यात जास्त सबसिडी आपल्या ज्या कर्जदारकांना दिलेल्या आहेत. नाईक नवरे साहेबांनी आता, नाईक नवरे साहेब हे स्वतः मार्केटमध्ये.